बघा, जर 4पुरुष किंवा 6मुले एक काम 12 दिवसात पूर्ण करतात तर तेच काम 6पुरुष आणि 3मुले मिळून किती दिवसात पूर्ण करतील? प्रश्न सोडवायचा कसा? प्रश्न वाचत असताना मी किंवा आणि आणि ह्या शब्दावर थोडा जोर दिला. लेकरांनो, काळ, काम, वेग या घटकावर आधारित जेव्हा अशा पद्धतीचा प्रश्न विचारतील किंवा विचारल्या जातो, ज्या प्रश्नांमध्ये पहिल्या वाक्यात किंवा दुसऱ्या वाक्यामध्ये आणि हे शब्द दडलेले असतात, अशा पद्धतीच्या प्रश्नांची सोडवण करायची कशी? लक्ष द्या. 4पुरुष 6मुले एक काम 12 दिवसात पूर्ण करतात. मांडणी लक्षात घ्या. 4पुरुष 6मुले एक काम 12 दिवसात पूर्ण करतात. 4 गुणिला 6 गुणिला 12. ओके. आता तेच काम 6पुरुष आणि 3मुले, म्हणून पुरुषाच्या ठिकाणी 6, मुलांच्या ठिकाणी 3. हे पुरुष आहेत लेकरांनो, लक्ष द्या. हे पुरुष, हे आहेत मुले आणि हे आहेत दिवस. अशा पद्धतीचे प्रश्न आणि प्रश्नांची सोडवण करत असताना करायचं काय? हे जे याला समीकरण 1 म्हणून, समीकरण 1 मधील हे पद 4 गुणिला 6 गुणिला 12 अंशस्थानी असेच मांडा. छेदस्थानी मांडणी करताना घ्यावयाची काळजी अशी, तिरपा गुणाकार करा. 6चा गुणाकार 6 सोबत, येणारं उत्तर इथं मांडा. 6 6 36, याला अधिक स्वरूपात 3चा गुणाकार या 4 सोबत, 4 3 12. आता 36 आणि 12 लक्ष द्या. हे पद परत एकदा 4 गुणिला 6 गुणिला 12, छेदस्थानी 36 आणि 12 48. लेकरांनो आता काटाकाटी, 12 चौक 48, 4ला 4 कटले, उरलं काय 6, म्हणजे 6 दिवस हे या प्रश्नाचं उत्तर. तेच काम 6पुरुष आणि 3मुले मिळून किती दिवसात पूर्ण करतील? 6 दिवसात हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेला आहे. ओके.
काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.